नमस्कार मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आज एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ज्याची वाट मागील काही वर्षापासून हजारो विद्यार्थी करत होते. तर राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व गट ब आणि गट क पदाची भरती ही आता एम पी सीकडे वर्ग होणार आहे. याबाबत काही दिवसापूर्वी शासनाच्या वतीने अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आलेली होती. त्याबाबतीतचा शासन निर्णय हा आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पा माहिती घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती आपल्याला या व्हिडिओच्या मा सॉरी चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर याआधी राज्यातील सर्व गट ब आणि गट क पदाच्या स्पर्धा परीक्षा ह्या टी सी एस व I B P S मार्फत आयोजित करण्यात येत होत्या. तर या परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे टप्प्याटप्प्याने वर्ग करण्याबाबत शासनाच्या ही बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने आज याबाबतीत शासनाने शासन निर्णय प्रकाशित केलेला आहे. यामध्ये राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब जे की अराजपत्रित तसेच गट क वाहन चालक सोडून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर राज्य शासनाच्या सेवेतील गट ब जे की अराजपत्रित आहे तसेच गट क वाहन चालक सोडून अशा सर्व पदाच्या परीक्षा या टप्प्याटप्प्याने एम पी सीकडे वर्ग करण्यात येण्यास येण्याबाबत या शासन निर्णयावर मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच पुढे सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरिता शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात येत आहे. तर ही खूप मोठ्या प्रमाणात होणारी भरती आहे, म्हणजे खूप साऱ्या शासकीय कार्यालयातील ही पदे आहेत. त्यामुळे यासाठी आयोगाला सक्षमीकरण करणे तसेच शासन व आयोग यांच्यात समन्वय असणे गरजेचे आहे. यासाठी खालीलप्रमाणे ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग हे अध्यक्ष असतील आणि त्याच्यासोबत चार सदस्य हे त्यांना मदतीला असतील. त्यानंतर पुढे मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदाबाबत प्रस्ताव शिफारस करण्यासाठी समन्वय समितीकडे सादर सादर करावा. तर जे मंत्रालयातील प्रशासकीय विभाग आहेत त्यांनी या समितीकडे आपल्या कक्षेतील पदे लोकसेवा आयोगाकडे वर्ग करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याबाबत या शासन निर्णय आयो शासन निर्णयान्वये कळवण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे समन्वय समितीकडे प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती सहा महिन्यात शिफारस करेल. तदनंतर पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती वेळोवेळी शिफारस करेल. त्याचप्रमाणे समिती आयोगाचे सक्षमीकरण करण्याबाबतही शिफारस करेल. तसेच पुढे समन्वय समितीने शिफारस केलेली पदे खालील बाबींची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतील. सदर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग विचारविनिमयापासून सूट. विनिमय एकोणीसशे पासष्टच्या नियम तीन सोबतच्या अनुसूचीतील क्रमांक तेहतीसमध्ये आवश्यक दुरुस्ती संबंधित प्रशासकीय विभागांच्या विनंतीप्रमाणे सामान्य प्रशासन विभागामार्फत स्वतंत्ररित्या करण्यात येईल. तसेच सदर पदाकरिता सुधारित सेवा प्रवेश नियम विहित करण्याची कार्यवाही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी सल्लामसलत करून संबंधित प्रशासकीय विभागामार्फत करण्यात येईल. तर यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगासाठी जो नियम लागू आहे यामध्ये सुधारणा करून या पदासाठीची जी सेवा सेवा प्रवेश नियमावली आहे यामध्ये बदल करण्यासाठी आयोगाशी विचारविनिमय करून संबंधित प्रशासकीय विभागामार्फत यामध्ये बदल करण्यात येईल. म्हणजे ही पदे भरण्यासाठी कोणती नियमावली तसेच कोणते सेवा प्रवेश लावायचे आहेत याबाबत संबंधित प्रशासकीय विभाग म्हणजे ज्या विभागामार्फत ही पदभरती होणार आहे आणि एम पी एस सी यामध्ये विचारविनिमय होईल त्यानंतरच ही प्रवेश प्रक्रिया करण्यासाठी सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात येईल येतील. त्यानंतर पुढे सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये टी सी एस कंपनीचे दर तीन वर्षासाठी म्हणजेच दिनांक एकतीस ऑक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहणार आहे. तसेच I B P S कंपनीच्या दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागाने वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू करावयाचे आहेत. यामुळे ज्या प्रशासकीय विभागांचे यापूर्वी कंपन्यांशी करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे किंवा ज्या विभागांना रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस, शासन निर्णय दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस व शासन निर्णय दिनांक चो चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसप्रमाणे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पदभरतीची कारवाई त्यांच्या स्तरावर करता येईल. म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ही भरती I B P S तसेच टी सी एस मार्फत होणार आहे, कारण त्यांना तीन वर्षाचा करार हा शासनाने केलेला आहे. एकवीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर किंवा त्याआधीही एम पी सी मार्फत नवीन पदभरती ही सुरू होऊ शकते. त्यानंतर पुढे राज्य पातळीवरती भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कक्षेत आणण्याची कार्यवाही प्रशासकीय विभागाने तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरता येतील. तथापि दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्ष कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदांच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती शिफारस शासनास करेल व त्यानुसार शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. त्यानंतर पुढे सदर पदे सरळ सेवेने भरताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणीपत्र पाठविणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील कार्यवाही इत्यादीबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक प्राणीम बारा वीस बासष्ट ऑब्लिक प्रकर तीस कार्यासन तेरा अ दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये विहित करण्यात आलेली कार्यपद्धती लागू राहील. याआधी प्रशासकीय विभाग हा एम पी एस सीकडे मागणीपत्र सादर करत होता आणि त्यानुसार एम पी एस सी भरती प्रक्रिया आयोजित करीत होती. यापुढेही जे गट क व गट ब ची भरती होणार आहे त्यासाठी हाच नियम लागू राहील. म्हणजे प्रशासकीय विभाग एम पी एस सीकडे मागणीपत्र सादर करेल आणि त्यानुसार एम पी एस सी या पदाची भरती प्रक्रिया आयोजित करेल. त्यानंतर पुढे गट क संवर्गातील वाहन चालक व गट क ड संवर्गातील पदे चार मे दोन हजार बावीसचा शासन निर्णय किंवा त्या संदर्भात शासनाच्या धोरणाप्रमाणे वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार निवड समितीमार्फत भरण्याची कार्यवाही करावी. यामध्ये गट क मधील वाहन चालक पद हे एम पी सीकडे वर्ग होणार नाही, तसेच गट ड मधील पदेसुद्धा एम पी सीकडे वर्ग होणार नाहीत. यासाठी जी निवड समिती आहे यामार्फत ही पदे भरले जातील. त्यानंतर पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून पदासाठी यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण व अनुषंगिक सोयी सवलती यापुढेही लागू राहील. म्हणजे एम पी सीकडे जी पदे वर्ग होणार आहेत यामध्ये जे राज्यात प्रचलित आरक्षण आहे तेच आरक्षण एम पी सीमध्येही लागू राहील. यामध्ये कोणताही बदल होणार नाही. यामध्ये टप्प्याटप्प्याने सर्व पदे ही एम पी सीकडे गट क आणि गट क मधील गट ब मधील वर्ग होणार आहेत. यामुळे सर्वांनी जो एम पीचा प्रचलित अभ्यास आहे अभ्यासक्रम आहे या स यासाठीची तयारी सुरू करणं आवश्यक आहे. यापुढील भरती सर्व ही पारदर्शकपणे एम पी सी मार्फत आयोजित होणार आहे. त्यामुळे जे अभ्यासू आणि होतकरू विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या अभ्यासाला गती द्यावी, जेणेकरून येणाऱ्या भविष्यामध्ये आपली शासकीय नोकरी ही फिक्स आहे. त्यामुळे सर्वांनी आपला अभ्यास सुरू ठेवा. येत्या काही महिन्यामध्ये ही सर्व पदे एम पी सी मार्फत वर्ग होणार आहेत. त्यामुळे ही भरती प्रक्रिया आणखी सुलभ होऊन लवकरात लवकर नियुक्ती मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.